भीक नको, हक्काचे धान्य द्या व पैसे नको, राशन द्या या प्रमुख मागणीसह काल तिवसा कचेरीवर लाल बावठ्यांचा प्रचंड मोर्चा निघाला. सरकारने राशन दुकानातून धान्याऐवजी थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे टाकण्याची घोषणा केल्याने लाभार्थ्यांना खुल्या बाजारातील धान्य विकत घेऊन जगण्याचं मोठं आर्थिक संकट उभं ठाकलं आहे. या निर्णयामुळे सरसकट लाभार्थ्यांना लाभ मिळणार नसून लाभ मिळणाऱ्या लाभार्थ्यांना दीडशे रुपये दरमहा राशन परवडणार नाही. अशा या शासन निर्णयाचा विरोध करण्यासाठी अखिल भारतीय शेतमजूर युनियन लाल बावठा व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने तिवसा तहसील कार्यालयावर चोवीस मार्च रोजी प्रचंड मोठा मोर्चा काढून केंद्र सरकारच्या विरोधात गगनभेदी घोषणाबाजी करून सरकारचे लक्ष वेधले. एकोणीसशे तेरा साली अन्न सुरक्षा कायदा अस्तित्वात आल्यानंतर विद्यमान मोदी सरकारने या कायद्यात बदल करून डीबीटी धोरण स्वीकारल्याने एकशे तीस कोटी जनतेची अन्न सुरक्षा काढून घेतली आहे. दुसऱ्या बाजूला खुल्या बाजारात प्रचंड महागाई वाढल्यामुळे जनता आधीच बेजार झाली असताना अन्नधान्य सुरक्षा कायदा अबाधित राहिल्यास संपूर्ण गरीब गरजूंना कायम दिलासा देण्यासाठी प्रचंड संख्येने तिवसा तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, महिला, पुरुष आवर्जून उपस्थित होते. मोर्चाचे नेतृत्व पक्षाचे जिल्हा सचिव रमेश सोनवणे, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष महादेव गारपवार व शेतमजूर युनियन जिल्हाध्यक्ष दिलीप शापा मोहन यांनी केले. यावेळी मोर्चात सुभाष खांडेकर, पुंडलिक पापनकर, बीबी सुरजुसे, जया मेहरा, रत्ना थोरात, माला जिरापुरे, गुंफा गेडाम आदींसह शेतमजूर व लाल बावठ्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.